छत्रपती संभाजीनगर शहरातील विद्यापीठ गेट समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या the symbol of knowledge या डिजिटल बोर्डमधील अक्षराची एका माथेफिरूने तोडफोड केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. परिसरातील नागरिकांनी त्या माथेफिरू तरुणाला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. महेश मुरलीधर कांबळे असे या माथेफिरू तरुणाचे नाव आहे. तर या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विद्यापीठ परिसरात दुपारी चार वाजेपासून आरोपी महेश कांबळे हा चाकू घेऊन फिरत होता. नागसेन वनातील एका महाविद्यालयातील बी एस सी प्रथम वर्षात शिकणारी तरुणी पायी जात असताना त्याने तिच्यावर चाकूचा धाक दाखवत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तिने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत आरडाओरड केली. हा प्रकार तेथे उपस्थित तरुणांच्या निदर्शनास आल्याने तरुणांनी आरोपी महेशला पकडण्याचा प्रयत्न केला. तरुणांनी आवारात जाऊन महेश कांबळे या तरुणाला चांगला चोप दिला. या झटापटीत महेश कांबळेकडून पुतळ्यासमोरील डिजिटल बोर्डचे अक्षर तुटले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, निरीक्षक संभाजी पवार, बेगमपुऱ्याचे निरीक्षक मंगेश जगताप, सहाय्यक निरीक्षक शेषराव खटाणे, उपनिरीक्षक प्रमोद कोळेकर यांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी दीपक निकाळजे, गुणरत्न सोनवणे, सचिन निकम यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी सामंजस्याची भूमिका घेत पोलिसांना सहकार्य केलं, तसेच अफवा पसरवू नका असं आवाहन केलं. तर या बोर्डची रात्रीच दुरुस्ती करण्यात आली असून धार्मिक भावना दुखावल्याने या तरुणाविरुद्ध नागराज गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास येथे छत्रपती संभाजीनगरच्या marathwada विद्यापीठासमोर बाबासाहेब आंबेडकर मराठा marathwada विद्यापीठासमोरच्या गेटच्या समोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या खाली जे संरक्षक कठडा आहे त्याला याच्यामध्ये लाईटमध्ये नावं जे लिहिलेले आहेत त्या नावा एका नावाच्या एका अक्षराची एका वेडसर इसमाने मोडतोड केली होती आणि त्यावरून बराचसा येथे जमाव जमलेला होता, गैरसमज तयार झाला होता. परंतु पोलिसांनी तत्काळ त्या इसमाला ताब्यात घेतलेला आहे. त्याचं नाव महेश मुरलीधर कांबळे, वय सव्वीस वर्ष, राहणार बेगमपुरा असे असून तो स्वतःही एक जयभीम समाजाचाच आहे, परंतु तो वेडसर आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडून हे कृत्य झालेलं आहे. पोलिसांनी तत्काळ त्याच्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. सर्व जमलेल्या भीमसैनिकांना, दलित बांधवांना याबाबत समजून सांगितलं असता त्यांचा गैरसमज दूर झाला आणि ते सर्व निघून गेले आहेत. सध्या इथे शांतता आहे. तरी जे कोणी व्हिडिओ पाहत असेल किंवा ऐकत असेल त्यांनी कोणत्या प्रकारचा गैरसमज करू नये. हे कोणी जाणून बुजून केलेलं कृत्य नसून वेडसर इस्माने आपल्या वेडाच्या भरात केलेलं कृत्य आहे आणि करणारा इसम हा सुद्धा जे भीमच आहे. त्यामुळे कुणी असं जाणून बुजून केलं असं गैरसमज न करता कुणीही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. परंतु सध्या वातावरण एकदम शांत आहे, कुठलाही काही प्रॉब्लेम नाही.